नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांचे प्रकार याविषयी माहिती पाहणार आहोत. यामध्ये संख्या चिन्हांचे प्रकार, संख्यांचे मूलभूत प्रकार, संख्यांचे विशेष प्रकार आणि संख्यांच्या किमतीचे प्रकार या चार प्रकारामध्ये संख्याचे विभाजन क करून आपण या संख्यांचे प्रकार अभ्यासणार आहोत. पहिला जो आहे संख्याचिन्हांचे प्रकार. संख्याचिन्हांचे प्रकार यामध्ये देवनागरी संख्याचिन्हे, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. यासोबतच पुढे रोमन संख्याचिन्हे याविषयी पण माहिती पाहणार आहोत. देवनागरी संख्याचिन्हे मराठीत वाचन व लेखनासाठी आपण ज्या संख्याचिन्हांचा वापर करतो त्यांना आपण देवनागरी संख्याचिन्हे म्हणतो. उदाहरणार्थ एक, दोन, तीन, चार अशा अनंत संख्या यांना आपण देवनागरी संख्याचिन्हे असे म्हणतो. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे इंग्रजीत वाचन व लेखनासाठी आपण ज्या संख्याचिन्हांचा वापर करतो त्यांना आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे असे म्हणतात. उदाहरणार्थ शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच आणि अनंतापर्यंत. यानंतर आपण आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हाविषयी काही महत्त्वपूर्ण बाबींचा अभ्यास करणार आहोत. एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये शून्य अंक हा अकरा वेळेला येतो. एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो, कारण अकरा या संख्येत एक हा अंक दोन वेळा. एक ते शंभर पर्यंतच्या संख्यामध्ये दोन पासून नऊ पर्यंतचे अंक प्रत्येकी वीस वेळा येतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत सर्वात मोठी संख्या, सर्वात लहान संख्या व एकूण संख्या. यामध्ये एकांकी संख्या सगळ्यात लहान, एकांकी संख्येमध्ये एक ही सर्वात लहान संख्या आहे, नऊ ही सर्वात मोठी संख्या आहे आणि अशा एकूण नऊ एकांकी संख्या आहेत. दोन अंकी संख्येच्या बाबतीमध्ये दहा ही सर्वात लहानात लहान संख्या आहे, नव्याण्णव ही मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या आहे आणि अशा एकूण नव्वद दोन अंकी संख्या आहेत. तीन अंकी संख्यांच्या बाबतीमध्ये शंभर ही लहानात लहान संख्या आहे, नऊशे नव्याण्णव ही मोठ्यात मोठी संख्या आहे आणि अशा एकूण नऊशे संख्या आहेत. चार अंकी संख्यांमध्ये एक हजार ही लहानात लहान संख्या असून नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही मोठ्यात मोठी संख्या आहे आणि अशा एकूण नऊ हजार चार अंकी संख्या आहेत. पाच अंकी संख्यांमध्ये दहा हजार ही लहानात लहान संख्या आहे आणि नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आहे आणि अशा एकूण नव्वद हजार पाच अंकी संख्या आहेत. सहा अंकी संख्यांमध्ये एक लाख ही लहानात लहान सहा अंकी संख्या असून नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही मोठ्यात मोठी सहा अंकी संख्या आहे आणि अशा एकूण नऊ लाख सहा अंकी संख्या आहेत. सात अंकी संख्यांमध्ये दहा लाख ही लहानात लहान संख्या असून नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही मोठ्यात मोठी संख्या आहे आणि अशा एकूण नव्वद लाख सात अंकी संख्या आहेत. अशा प्रकारे आपण एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी आणि सात अंकी लहानात लहान मोठ्यात मोठ्या संख्या ठरवू शकतो. यानंतर दोन संख्यांची बेरीजचा गुणधर्म आपण पाहणार आहोत. दोन अंकी दोन संख्यांची बेरीज ही एकोणीसपेक्षा मोठी आणि एकशे नव्याण्णवपेक्षा लहान असणार आहे. उदाहरणार्थ दहा ही दोन अंकी संख्या आहे आणि दहा ही दोन अंकी संख्या आहे. या दोन अंकांची संख्यांची बेरीज ही निश्चित एकोणीसपेक्षा मोठी आहे आणि नंतर नव्याण्णव आणि नव्याण्णव ही सर्वात मोठी दोन अंकी संख्या आहे. या दोघांची बेरीज एकशे अठ्ठ्याण्णव आहे, निश्चित हे एकशे नव्याण्णवपेक्षा लहान आहे. तीन अंकी दोन संख्यांची बेरीज एकशे नव्याण्णवपेक्षा मोठी व एक हजार नऊशे नव्याण्णवपेक्षा लहान असते. उदाहरणार्थ पाहू आपण, लहानात लहान तीन अंकी संख्या जी आहे ती हे शंभर आणि शंभर अशा दोन लहान अंकी संख्या आहेत. यांची बेरीज जी आहे ती दोनशे, म्हणजे निश्चित हे एकशे नव्याण्णवपेक्षा मोठी आहे. तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या ही नऊशे नव्याण्णव आहे आणि नऊशे नव्याण्णव आहे. या दोघांची बेरीज एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, निश्चित हे एक हजार नऊशे नव्याण्णवपेक्षा लहान आहे. अगदी याचप्रमाणे चार अंकी दोन संख्यांची बेरीज एक हजार नऊशे नव्याण्णवपेक्षा मोठी व एकोणीस हजार नऊशे नव्याण्णवपेक्षा लहान असते. याच क्रमाने पाच अंकी दोन संख्यांची बेरीज, सहा अंकी दोन संख्यांची बेरीज याच क्रमाने याच पद्धतीने येईल. यानंतर आपण पाहणार आहोत रोमन संख्यांचिन्हे. प्राचीन रोममध्ये अस्तित्वात आलेल्या संख्या पद्धतीस रोमन संख्या चिन्हे असे म्हणतात. उदाहरणार्थ एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ही संख्याचिन्हे पुढील सात चिन्हांवर आधारित आहेत. यांनाच आधारभूत चिन्हे असे म्हणतात. ही सात आधारभूत चिन्हे पुढील प्रमाणे आहेत. आधारभूत चिन्हे आणि या आधारभूत चिन्हांची किंमत या ठिकाणी आपल्याला पाहावायची आहे. आधारभूत चिन्ह जे आहे आय याची किंमत असणार आहे एक, व्ही याची किंमत असणार आहे पाच, एक्स याची किंमत असणार आहे दहा, एल या आधारभूत चिन्हाची किंमत असणार आहे पन्नास, सी या आधारभूत चिन्हाची किंमत असणार आहे शंभर, डी या आधारभूत चिन्हाची किंमत असणार आहे पाचशे आणि यम या चिन्हाची किंमत असणार आहे एक हजार.
या ठिकाणी देवनागरी संख्या चिन्हे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आणि रोमन संख्यांचिन्हे या संख्यांच्या लेखनातील फरक या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. या सर्व संख्यांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, जेणेकरून आपल्याला संख्यांचिन्हांची अधिक चांगल्या प्रकारे तयारी करता येईल. आता रोमन संख्याविषयी काही महत्त्वपूर्ण बाबी आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. ही संख्याचिन्हे लॅटिन भाषेतील अक्षरांनी दर्शवली जातात. लहान रोमन संख्या मोठ्या रोमन संख्येच्या डावीकडे लिहिल्यास अशावेळी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली जाते आणि त्यातून त्या संख्येची अंतिम किंमत मिळते. उदाहरणार्थ पाहूयात, आय आणि व्ही. आय ठिकाणी याची किंमत जी आहे ती एक असणार आहे, या चिन्हाची किंमत ही पाच असणार आहे, म्हणजेच पाच वजा चार, पाच वजा पाच वजा एक बरोबर चार ही या संख्येची किंमत असेल. याचा अर्थ I V बरोबर चार ही किंमत असेल. या उलट लहान रोमन संख्या जर मोठ्या रोमन संख्येच्या उजवीकडे लिहिलेली असेल तर अशा वेळी दोन्ही रोमन संख्यांच्या किमतींची बेरीज केली जाते आणि त्यातून त्या संख्येची अंतिम किंमत मिळते. उदाहरणार्थ पाहूयात, एक्स वन आहे, याचा अर्थ एक्सची किंमत दहा आहे, एची किंमत वन आहे, याचा अर्थ दहा अधिक एक बरोबर अकरा, म्हणजेच एक्स I याची किंमत असणार आहे अकरा. यावर आणखी दुसरं उदाहरण पाहूया. सी एक्स, सी मोठा रोमन संख्या आहे, एक्स ही लहान संख्या आहे. सी याची किंमत आहे शंभर, एक्सची किंमत आहे दहा, याचा अर्थ शंभर अधिक दहा बरोबर एकशे दहा, म्हणजेच सी एक्सची किंमत असेल एकशे दहा. अशा प्रकारे आपण रोमन अंकांच्या डावीकडे असणारी संख्या वजा केली जाते आणि उजवीकडे असणारी संख्या त्यामध्ये मिळवली जाते आणि त्यांची किंमत काढली जाते. आता कोणतंही लहान रोमन अक्षर मोठ्या रोमन अक्षराच्या डावीकडे फक्त एकदाच तर उजवीकडे फक्त तीनदाच लिहिता येते. उदाहरणार्थ डावीकडे लिहायचं असेल तर फक्त एकदाच, म्हणजे एक्स या अंकाच्या रोमन अंकाच्या डावीकडे आपण एकच वेळेला एक अक्षर लिहू शकतो. या उलट या अंकाच्या उजवीकडे आपण तीन अंक लिहू शकतो, म्हणजे उजवीकडे आपण चार अंक लिहू शकत नाही किंवा आपण डावीकडे असे दोन अंक आपण लिहू शकत नाही. एखाद्या रोमन संख्येच्या डोक्यावरती जर डॅश किंवा आडवी रेषा असेल तर त्याचा अर्थ संबंधित संख्या गुणिले एक हजार असा होतो. उदाहरणार्थ एल बार किंवा एल डॅश याचा अर्थ आहे एलची किंमत पन्नास गुणिले हजार, म्हणजेच याची किंमत असणार आहे पन्नास.
हजार. अशा प्रकारे डोक्यावर बार असेल तर त्याचा अर्थ होतो गुणिले एक हजार. रोमन संख्या पद्धतीमध्ये संख्या कशी लिहिली जाते आता याविषयी आपण पाहणार आहोत. दिलेल्या संख्या बेरजेच्या स्वरूपात म्हणजेच विस्तारित रूपात लिहून त्यातील संख्यांच्या किमतीसाठी संलग्न रोमन संख्या चिन्हे घेतली जातात व संख्यालेखन केले जाते. उदाहरणार्थ पाहूया, एकोणीसशे चार ही रोमन संख्या चिन्हामध्ये कशी लिहाल? एकोणीसशे चार या संख्येला आपण विस्तारित रूपात जर लिहिले तर एक हजार अधिक नऊशे अधिक चार असे आपण लिहू शकतो. एक हजारसाठी एम हे रोमन संख्येचिन्ह आपण वापरतो, नऊशेसाठी सी एम हे संख्याचिन्ह वापरतो आणि चारसाठी I V हे संख्याचिन्ह वापरतो. म्हणून एकोणीसशे चारसाठी M C M I V हे संख्याचिन्ह रोमन संख्यांचिन्हात आपण एकोणीसशे चार ही संख्या लिहू शकतो. दुसरे उदाहरण पाहूया, दोन हजार एकोणवीस ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल? दोन हजार एकोणवीस या संख्येला आपण दोन हजार अधिक दहा अधिक नऊ असे विस्तारित स्वरूपात लिहू शकतो. दोन हजारसाठी आपण एम एम असे लिहिणार, दहासाठी एक्स आणि नऊसाठी I x, म्हणजेच एकोणीस ही संख्या M M X I X अशा स्वरूपात आपण रोमन संख्या चिन्हात लिहू शकतो. गणित विषयाच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.